स्वर्गीय जनुभाऊ रानडे व्याख्यानमालेचा हे 15वं वर्ष देवगिरी बँकेच्या सहकार्याने आपण ही व्याख्यानमाला, ह्या व्याख्यानमालेचा यज्ञ गेली 15 वर्ष अखंडपणे चालवतोय. आणि आजच्या या पुष्पासाठी आपल्याला जे मोठी परंपरा आपल्या या व्याख्यानमालेची राहिलेली की राष्ट्रीय स्तरावरचे अतिशय विद्वान, विचारवंत आणि एक विचारांचा वारसा आपल्या सगळ्यांना देऊ शकणारे असे वक्ते आजपर्यंत येऊन गेले. आणि याच मालिकेमध्ये आज भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय सचिव राहिलेले, प्रचारक असलेले असे माननीय सुनीलजी देवधर सर हे उपलब्ध होणं ही खरोखर तुमच्या माझ्या भाग्याची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर या व्याख्यानमालेचे माननीय संयोजक हरिभाऊ चौधरी सर उपस्थित आहेत, माननीय उपेंद्रजी बेल्लूरकर जी आहेत, संस्थेचे सचिव कोठेकर सर, विश्वंभरजी देशमुखजी, आमच्या देवगिरी बँकेचे इथले धडाडीचे असे शाखाधिकारी विश्वास देव सर उपस्थित सज्जन हो आणि मातृशक्ती सर्वांना मी वंदन करतो आणि या पहिल्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, खरोखरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करणारी एक प्रचारक नावाची संस्था सगळ्या देशाला, जगाला अद्भुत थक्क करून सोडणारी ही व्यवस्था आहे की एक प्रचारक आपलं घरदार सोडतो, आपले सगळे सोयरे सोडतो आणि या राष्ट्र उभारणीच्या कामासाठी घरदार सोडून संघ सांगेल तिथे जातो, तिथे काम करतो आणि उभं आयुष्य अतिशय निरागसपणाने, निस्वार्थपणाने, त्यागपूर्ण असं जीवन जगत राष्ट्र जोडायचंय, राष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं चारित्र्य निर्माण करायचंय असा ध्यास घेऊन काम करतो. आणि याच सगळ्या विचारांमध्ये तुम्हाला मला लाभले जनुभाऊ रानडे. मूळचे वाईचे असलेले जनुभाऊ प्रचारक निघाले. त्याआधी म्हणजे खरं म्हणलं तर त्यांचं घरची परिस्थिती अतिशय बेताची, 9 भावंड, एक बहीण पाठीशी, वडील रेल्वेमध्ये नोकरीला आणि आठवीत असताना एका आंदोलनामध्ये या मुलांनी आपल्या वाईसारख्या ठिकाणी चालत जाऊन आंदोलन केलं. घरातलं वातावरण काँग्रेसी, वडिलांचा विरोध, आईचा पाठिंबाही नाही पण मूक संमती, अशा वातावरणात या मुलांना पोलिसांनी पकडलं आणि तुरुंगात टाकलं. तुरुंगात टाकल्यानंतर घरच्यांना कळलं, 500 रुपये दंड आणि 6 महिन्याची शिक्षा दिलेली.
पण परीक्षा जवळ आल्या म्हणून सोडलेलं. पण त्याच वेळेला बहिणीच्या अक्षरामध्ये पत्र आलं. आईचं म्हणणं होतं की आपण घरी यायचं असेल तर पिताश्रींची माफी मागावी. काम करायचं होतं देशासाठी, पण माफी कशी मागायची? आईचं म्हणणं होतं. शेवटी आईने समजावलं. घरी यायची हिंमत नव्हती की वडील ऐकतील की नाही, पण रस्त्यामध्ये शिक्षक भेटले आणि त्यांनी सांगितलं की माफी सरकारची मागू नका, पण पिताश्रींची माफी मागण्यात काही गैर नाही. घरी आले, माफी मागितली, पण त्यामुळे या आंदोलनामुळे वडिलांच्या मागे मोठा पोलिसांचा ससेमिरा लागला आणि संघाचं काम करायचं नाही अशी घरून ताकीद मिळाली. पण मनामध्ये संघाची ज्योत पेटलेली आहे, काम करायचंय, घरचा विरोध आहे. अशाही परिस्थितीमध्ये जनुभाऊ शाखेवर लपून छपून जायला लागले, शाखा चालवायला लागले. तळेगावच्या काचेच्या कारखान्यात नोकरी केली, तिथेही मन रमेना आणि एक दिवशी बंडखोरी करून सगळं विरोध पत्करून प्रचारक म्हणून निघाले. सुरुवातीच्या काळामध्ये पुणे जिल्ह्यात भोर, बारामती असं काम करून त्यांना परभणीकडे नियुक्ती देण्यात आली आणि 12 वर्ष तुम्हा परभणीकरांना जनुभाऊ प्रचारक म्हणून लाभले. ठेंगणी मूर्ती, सस्मित मुद्रा, अतिशय शांत स्वभाव आणि कमी बोलणं. आणि पश्चिम महाराष्ट्रातला माणूस परभणीसारख्या भागात येतो, म्हणजे मी संभाजीनगरचा, माझं मूळ पश्चिम महाराष्ट्र, पण तिकडची मंडळी आपल्याला जणू काही आपण आदिवासी आहोत, फारच दुष्काळग्रस्त आहोत असं समजतात साधारण. तर अशा परिस्थितीमध्ये इथे यायचं आहे. तसं पाहिलं तर जनुभाऊंचा जन्म चांगल्या घरातला, अतिशय सौम्य खाणं, कमी तिखट, कमी तेल, पोळी भाजी असा आहार, आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा रांगडा आहार, मीठ भाकरी असेल, कधी तिखट असेल, असं सगळं खाणं. पण जनुभाऊ इथे आले, इथे काम करायला लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की जर गावखेड्यात जायचं असेल, शेतकऱ्यापर्यंत संघ पोहोचवायचा असेल, बहुजनांपर्यंत संघ पोहोचवायचा असेल तर शहरात काम करून चालणार नाही, तर गावखेड्यांमध्ये जावं लागेल. आणि ते जायचं असेल तर त्यांच्याशी समरस व्हावं लागेल. आणि मग आपल्या जन्मजात असलेल्या सवयींना मोडा घालून जनुभाऊ झोपडीत जायला लागले, वाड्यावर जायला लागले, तिथली मीठ भाकरी खायला लागले, तिखट असेल तर तिखट खायला लागले. कसलेही पथ्य पाणी न पाळता या तांड्या वस्तीवरची बहुजनांची मुलं संघात येतील आणि त्यावेळेसच खऱ्या अर्थाने संघाचं काम होईल, हे जनुभाऊंनी आपल्या प्रचारकाच्या जीवनामध्ये सुरुवात केली. माझं भाग्य आहे की मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री गावामध्ये मी जन्मलो आणि पाचवी सहावीत असताना मला सदुनाना देशपांडे नावाचे शिक्षक तिथे आले. गणिताचे शिक्षक होते. मी त्यांच्याकडे जायचो आणि मग ते संघाचे होते आणि ते संघाचे असल्यामुळे ही शरद भाऊ जोशी असतील, जनुभाऊ रानडे असतील, बलरामजी येरमे असतील, ही सगळी सूर्यशक्तीची सगळी समूहाची मंडळी त्या फुलंब्री गावात यायला लागली आणि मी शाखा सुरू केली. आणि शाखा सुरू करून 100-125चा आमचा पट झाला. आणि त्यावेळेला जनुभाऊ STनी प्रवास करून ती काखेत धोपटी घेऊन गावात यायचे आणि आमच्यासोबत आम्ही बिघडलो रो तुम्ही बिघडाना अशी वेगवेगळी खड्या आवाजामध्ये पद्य म्हणत आमच्यासोबत खेळायचे, मिसळायचे, लहानातून लहान व्हायचे. त्यावेळेला गावांमध्ये काही फार अनुकूल वातावरण नव्हतं. दोन चारच घरं असायची की जिथे व्यवस्था झाली तर व्हायची, नाही तर व्हायची पण नाही. आणि जनुभाऊंचा स्वभाव होता की कधी मिळालं तर ठीक, नाही मिळालं तर कुणाला सांगायचं नाही, कधीही आपली अडचण कुणाला कळू द्यायची नाही. अशा जनुभाऊंनी असंख्य कुटुंब जोडलेली आहेत. त्यांचं जर आपण पुस्तक वाचलं तर 300 वहिनी, 300 कुटुंबांची त्यांनी रोजनिशी लिहून त्यांच्याबद्दलचं कृतज्ञता जनुभाऊंनी व्यक्त केलेली आहे. असे मितभाषी असलेले जनुभाऊ आपल्या संपर्कातून त्यांनी अनेक प्रचारक निर्माण केले. म्हणजे कमी बोलायचं आणि फक्त आपल्या संपर्कातून दुसऱ्याला प्रेरित करायचं. मग ते विश्व हिंदूची जबाबदारी असेल, संघाची जबाबदारी असेल, पण संघाचं काम करताना संघाचं काम केलं, विश्व हिंदूचं काम करताना कधीही संघातल्या पदाधिकाऱ्याला विश्व हिंदूची जबाबदारी दिली नाही, तर नवीन कार्यकर्ता गाव खेड्यांमध्ये जाऊन उभा केला आणि संघ कार्य करत राहिले. अशा जनुभाऊंना 1975ची आणीबाणी होती आणि त्या आणीबाणीमध्ये आणीबाणी लागू झाली आणि सगळ्यांना निरोप आला की बा संघाच्या कार्यकर्त्यांनी भूमिगत व्हायचं आहे. खरं म्हणजे जनुभाऊंनाही कळलं, जनुभाऊ कुठेतरी बाहेर होते आणि त्यांनी जबाबदारी म्हणून ते कार्यालयात आले की बाबा ते तिथे असलेले कागद पत्र याचा सगळा सोक्षमोक्ष लावायचा आहे आणि ते आवरल्याशिवाय आपण जागा नाही सोडायची. या याच्यात ते आले आणि रात्री ते सगळे कागद आवरण्यात याच्यात ते वेळेचं भान विसरून गेले आणि नेमके पोलीस आले आणि त्यांना अटक झाली. 18 महिने ते नाशिकच्या तुरुंगात होते. पण या तुरुंगात असताना पण अतिशय शांत संयमी अशी दिनचर्या ठेवत जनुभाऊ आध्यात्मिक विषयाकडे वळले. ओंकाराचा जप असेल, योगासनं असतील, ध्यानधारणा असेल, असं करत 18 महिने चेहऱ्यावर कसलीही चिंता न दाखवता आपल्या सोबतच्या स्वयंसेवकांना, सहकाऱ्यांना एक पाठिंबा देत, दिलासा देत तिथे शाखा कशी चालवता येईल, तिथेच राष्ट्राचा विचार कसा पेरता येईल, असं काम करत अशा दोन तुरुंगवास जनुभाऊंनी केलेले आहेत. आणि तुरुंगातून आल्यानंतर त्यांना तिथे मानधन जे मिळायचं, ते जे पैसे तिथले मिळालेले होते, हे करायचे काय, तर हा मिळवलेला पैसा हिंदुत्वाच्या प्रसारासाठी, हिंदुत्वाच्याच रक्षणासाठी वापरला पाहिजे, म्हणून त्यांनी राष्ट्रहित जनाधार मंडळाची स्थापना केली. पहा कसा त्याग असतो, काय ती रक्कम असेल, पण मी स्वयंसेवक म्हणून मी तुरुंगात गेलेलो आहे आणि तिथला मिळालेला पैसा, ती संपत्ती माझी नाहीये आणि तो पैसा समाजाचा आहे आणि तो राष्ट्रकार्याच्या उभारणीसाठी वापरला पाहिजे, असा विषय घेऊन त्या राष्ट्रहित जनाधार मंडळाचं काम छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. राम जन्मभूमीचं आंदोलनामध्ये जनुभाऊ होते, दोन्ही आंदोलनं त्यांनी केली. केव्हाही जनुभाऊंचा फोन जर त्यावेळेला लँडलाईन असायच्या आणि खणानला तर कडक आवाजात यायचा, जय श्रीराम, मी जनुभाऊ रानडे बोलतोय. आजही अनेक जणांना हे स्मरण होत असेल. आणि आज 22 एप्रिलला 22 जानेवारीला माननीय जनुभाऊंचं हे जे श्रीराम जन्मभूमीचं प्राणप्रतिष्ठेचं जे स्वप्न होतं ते साकार झालेलं आहे. आणि तुम्हाला, मला, ह्या भारतालाच नव्हे तर जगभर प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एक स्वाभिमानाने, एक अस्मितेची जाण ठेवून हा सगळीकडे साजरा केला गेला. खूप सगळ्यांना आनंद झालेला आहे. हे रामराज्य निर्माण व्हावं यासाठी जो जनुभाऊंचा अट्टहास होता तो या 22 तारखेला पूर्ण झालेला आहे. आणि मला खरोखर व्याख्यानमालेच्या संयोजकांचं अभिनंदन करावंसं वाटतं की हे रामराज्य सुरू झालं आणि हे रामराज्य मांडण्यासाठी जनुभाऊंच्याच प्रचारकांच्या परंपरेतला एक प्रचारक सुनीलजी आज तो विषय मांडायला आलेले आहेत. हा एक कपिला षष्टीचा योगच नाही का? म्हणजे सुनीलजींचं जीवनही आपण पाहिलं तर ही सगळी प्रचारकांची खरोखर म्हणजे हेवा वाटावा अशी ही जीवन पद्धती की त्यांना आता उपेंद्रजींनी परिचय त्यांचा करून दिलेला आहे की 2013ला त्यांना दिल्लीच्या विधानसभेची जबाबदारी दिली आणि एकही जागा नसलेल्या ठिकाणी 10 पैकी 7 जागा सुनीलजींनी निवडून आणलेल्या आहेत. त्यानंतर अमित शहा आपले माननीय गृहमंत्री, त्यांनी त्यांना ईशान्य भारताची जबाबदारी दिलेली आहे आणि ईशान्य भारतामध्ये कधीही हिंदुत्वाचा विचार किंवा शिरकाव नसताना गेली 25 वर्ष विरुद्ध विचारांच्या मंडळींचं राज्य असलेल्या ठिकाणच्या युवकांना सुनीलजींनी सोबत घेतलं, त्यांच्यात राष्ट्रीय विचार पेरला आणि आज मताधिक्याने विधानसभा निवडून आणणं आणि तिथे सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न साकार करण्याची ज्यावेळेस सुनील देवधरांची बातमी सुनील देवधर सगळ्या मीडियामध्ये आले त्यावेळेला प्रत्येक स्वयंसेवकाचा, राष्ट्रीय हिंदूचा एक ऊर अभिमानाने भरून आला की खरोखर अप्रूप असं हे व्यक्तिमत्व आहे की सुनीलजींकडून आपल्याला ऐकायला मिळावं, सुनीलजींकडून पाहायला मिळावं असे सुनीलजी आज त्रिपुरा ईशान्य भारतात असेल, मेघालय असेल, यामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती असलेली ही राज्य आहे, पण भूतो न भविष्यती असं काम करून सुनीलजींनी आपल्या संघटन कौशल्यातून म्हणजे खरोखर ही प्रचारक मंडळी आपल्या वेदना, आपले आजार, आपल्या गैरसोयी ह्या सगळ्या बाजूला ठेवून की मला दिलेलं राष्ट्र निर्माणाचं कार्य हसत मुखाने करायचंय हे जे आपल्यासमोर घेऊन येतात ते खरोखरच वंदनीय आहे. आजचंच अगदी उदाहरण जर पाहिलं की आज सकाळी ते पहाटे संभाजीनगरला आलेत, संभाजीनगरवरून लातूरला गेलेत, माननीय कुकडे काकांना भेटलेत, तिथून अंबेजोगाईचं दर्शन घेऊन अगदी वेळेच्या आधी इथे पोहोचलेले आहेत. असं इतकं कष्ट करणं आणि इतके ते सहजतेने सगळ्यांमध्ये वावरणं आणि सेलूसारख्या छोट्या गावामध्ये पुन्हा येण्यासाठी तयार होणं हे खरोखरच आपल्या भाग्याची गोष्ट आहे. म्हणून स्वर्गीय जनुभाऊंनी पाहिलेला राम जन्मभूमीचा प्राणप्रतिष्ठेचं स्वप्न, त्यांनी राष्ट्रनिर्माणाचं पाहिलेलं स्वप्न आणि ते पूर्ण झाल्यानंतर ते मांडण्यासाठी आज सुनीलजींनी यावं, हा जो योग सुंदर उपेंद्र भाऊ आणि हरिभाऊ काकांनी जुळवून आणलेला आहे. मी आपणा सगळ्यांचं खरोखर कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि देवगिरी बँकेला हे सगळं कार्य करण्याची सेवा करायला मिळते याचं मलाही खूप अभिमान वाटतो. देवगिरी बँक आपण बघताय की मराठवाड्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये खूप अडचणीच्या बातम्या आहेत, 4 बँका बंद झाल्यात, अनेक पतसंस्था अडचणीत येऊन सामान्य माणसाच्या कष्टाचा पैसा बुडालाय. पण अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी प्रेरित होऊन जी स्वयंसेवक मंडळी ही बँक गेली 40 वर्ष चालवत आहेत, त्या स्वयंसेवकांकडून ही बँक आज 2,500 कोटीचा टप्पा तिने पार पाडलाय. त्या बँकेची नेटवर्थ ज्याला म्हणतात की 250 कोटींची नेटवर्थ आहे. मागच्या वर्षीचा नफा 39 कोटींचा आहे आणि मागच्या वर्षी 2 राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार बँकेला मिळालेले आहेत. ही बँकेची अतिशय सक्षमता, सुदृढता ही दर्शवते. त्याच्यामुळे आपण सगळेजण या बँकेच्या पाठीशी असता, निर्धास्तपणाने इथे आपली ठेव ठेवता. मी आज शहरात आलो होतो, अनेक पतसंस्थांनी माझं अभिनंदन केलं, कौतुक केलं. तो माझा गौरव नाहीये, तर खरोखर या बँकेसाठी कष्ट करणारे आजपर्यंतचे संचालक, कर्मचारी आणि आपण सगळेजण ज्या विश्वासाने या बँकेशी व्यवहार करता, ह्या सगळ्यांचं मिळून एक पारदर्शक असं हे मॉडेल आपलं मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात देवगिरी बँकेने उभं केलेलं आहे. आणि म्हणून एक समाजातला शेवटचा घटक आपल्या पायावर उभा करावा असं स्वप्न घेऊन काम करणारी देवगिरी बँक, म्हणजे मला जनुभाऊंचं सानिध्य लाभलं आणि जनुभाऊंच्या विचारांनी म्हणजे ही त्या संभाजीनगरात असलेली बँकेचं आज नेतृत्व करायला मिळतंय, हाही मी एक योग समजतो, माझं दायित्व समजतो आणि आपल्याला आश्वासन देतो की ही बँक अतिशय चांगल्या प्रकाराने ही काम करेल आणि आपल्याला ग्वाही देतो की इथे पारदर्शक, उत्तम, चांगली सेवा आणि विश्वासार्ह सेवा एक स्वयंसेवक म्हणून जी द्यायला पाहिजे तीच अविरत मिळत राहील, यामध्ये कुणी शंका ठेवण्याचं कारण नाही. मी सुद्धा माननीय सुनीलजींना ऐकण्यासाठी अतिशय आतुर आहे. मी पुढील कार्यक्रमाला आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.